आणि एक ही धार.
मंडळी नमस्कार. आज आपण धारूर आडस रस्त्यावरील वान नदी पात्रामध्ये जे काही रात्रीच्या काल बुधवारी रात्री जी घटना घडली यामध्ये रिक्षाचालक लोखंडे आहेत. लोखंडे यांचा जे रिक्षा वाहून गेला यामध्ये रिक्षाचा शोध लागला, मात्र त्यांचा शोध अद्यापही लागला नाही. यासाठी बीडवरून विशेष पथक या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्यांची शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे. त्याचप्रमाणे अंजनडव येथील कांबळे यांचा यांचा देखील कारमध्ये अपघात झाला होता. हे कार नदीपात्रामध्ये अंजनडव रस्त्यावरील ही जी ही जी वान नदी आहे ती पुढे जाते आणि याच नदीवर कार मधी नदीमध्ये जाऊन त्यांचा मृतदेह सापडण्यात प्रशासनाला यश आलं. मात्र जे काही या ठिकाणी लोखंडे आहेत त्यांचा अद्यापही शोध लागलेला नाही. विशेष या ठिकाणी नागरिक आहेत. रात्री बुधवारी रात्रीपासून या ठिकाणी शोध मोहीम चालू आहे. सकाळपासून बीड येथील विशेष पथक या ठिकाणी दाखल झाले. आपल्यासोबत नागरिक आहेत जे की कालपासून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेत आहोत.
सविता श्रीकृष्ण नखाते, हसनाबाद.
हा, बुधवारी जे काही अनिल लोखंडे यांचा या ठिकाणी बेपत्ता झाले, काय सांगाल, आपण उपस्थित होता या ठिकाणी?
हा, रात्री आम्ही साडेआठ वाजता उपस्थित होता आवरगाव या ह्याच्यावर आडस रोडवर.
हम्म.
तर तिथून आम्हाला येता आलं नाही म्हणून परत आम्ही, खूप असं पाणी होतं रोडवर, असं पाणी होतं की गाडी सुद्धा चालवता येत नव्हती.
तुम्ही त्यांना काय काही म्हणजे कल्पना दिली नाही की पुढे पाणी तुम्ही ऑटो नेऊ नका असं वगैरे?
हा, खूप लोकांना आम्ही रस्त्याने येताना सांगितलं की पुढे जाताच येत नाही आणि गाड्या तुम्ही नेऊ नका, वापस फिरवा.
हां, नाही ऐकलं त्यांनी.
नाही ऐकलं त्यांनी, तसेच आले आणि आम्ही वापस फिरलो तिथून नंतर आणि आसरडो मार्गे आलो होतो आम्ही नंतर, अंजनडो मार्गे.
बरं बरं.
इथून खूप पाणी होतं, असं धारूरमधून निघालो की रस्त्यानं खूप असं चालवायचं सुद्धा कळत नव्हतं गाडी.
ह्या ज्या अडचणी आहेत ते पूल अरुंद म्हणजे हाईट कमी असल्यामुळे आहेत का?
हा, ह्याचा हा खूपच हाईट कमी ना, त्याच्यामुळेच अडचणी येतात मेन तर. आणि
काय मागणी कराल प्रशासनाकडे, काय मागणी कराल?
काय आम्ही शासना मोठा करावा ही मागणी करतो ना, उंची वाढवावी ह्याची.
पुलाची हाईट वाढवावी. हम्म, हम्म.
हा, ह्याची उंची वाढवायला पाहिजे ना शासनानं.
शासनाच्या वतीने काय यावर उपाययोजना करण्यात आल्या? पथक वगैरे या ठिकाणी दाखल आहेत का?
हा, दाखल झालं ना पथक, ह्या बीडचं पथक ह्या दाखल.
हो हो. तहसील तहसीलदार आले का? श्रीकांत निळे या ठिकाणी आले होते का?
हा, तहसीलदार, तलाठी हे साहेब लोक आले होते, पाणी करून गेले सगळे.
हो. बरं.
पण खूपच होतं, असं होतं की रात्री ज्यांनी बघितलं का त्यांना असं इतकं विचित्र होतं की त्यांना वाटत नव्हतं आपण घरापर्यंत जातो, इतकं विचित्र होतं. कारण स्वतः माझ्या डोळ्याने बघितलं मी, इतकं रस्त्याने पाणी होतं. खूप फोर व्हीलरचे चाक सुद्धा दिसत नव्हते, इतकं आम्हाला उजाडात ते दिसत होतं. आम्हाला तर काही समजत नव्हतं आम्ही काय करावं.
माझं प्रल्हाद लक्ष्मण लोखंडे.
बरं, कसा काय घडला अपघात आणि
काय आम्हाला त्यांचा एक बारा वाजता फोन आलता किंवा या नदीपात्रावर पाणी जास्त आहे म्हणून. तर जास्त आहे म्हणून त्यांचा फोन आल्यानंतर आम्ही सांगितलं त्यांना की बाबा पाण्याचा प्रवाह बघून तुम्ही नंतर पुढे या, तर ते पाण्याचा काही प्रवाह त्यांना अंदाज लागलेला नाही.
किती वाजता रात्री घटना घडली?
अं, ती बारा वाजता फोन आला त्यांचा आम्हाला. बारा वाजता फोन आला तर हा बारा साडेबारा वाजता तर ते त्यांना अंदाज लागला, मग ते ऑटो त्यांचा ते पाण्यात वाहून गेला.
बारा साडेबारा.
नंतर तुम्हाला कशी कल्पना मिळाली की हे अशी घटना घडली म्हणून?
घटना घडली म्हणून आम्ही त्यांना म्हणजे आम्हाला फोन आल्यानंतर आम्हाला सांगितलं होतं की आम्ही आडस रोडच्या नदी पात्रावर आहेत म्हणून, वान नदीच्या पात्रावर आहेत म्हणून. मग आम्ही त्यावेळेस त्या पात्रावर आलो, त्यावेळेस आम्हाला ऑटो बी सापडला. मग त्यांच्या जी शेजारी जी गाड्या जी उभ्या होत्या त्या गाड्यावाल्याने सांगितलं की ऑटो थांबलेला होता. मग ते त्यांना ते पाण्याचा प्रवाह त्यांना काही त्यांच्या ह्याच्यात अंदाजात लागलेला नाही. त्यामुळे ते ऑटो समोर घेताच ते ऑटो पलटी झाला आणि ऑटो पाण्यावर वाहून गेलेला आहे.
कशा पद्धतीने शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे कालपासून?
कालपासून काय आम्ही जी आमच्या पद्धतीने आम्ही आमच्या गावच्या ह्याच्या आमच्याच एक त्यांचे एक मित्रमंडळ पाहुण्याच्या नात्याने आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही रात्रीच्या बुधवारच्या रात्री आम्ही बारा एक वाजल्यापासून रात्रभर आम्ही ती मोहीम आम्ही आमच्या पद्धतीने हे केलेली आहे. आणि जी शासनाची जी स्टीम आलेली आहे त्यांना बी काय अजून यश आलेलं नाही. जे ऑटो सापडला त्यांचा ते ऑटो शासनाने ते त्यांच्या स्टीमने ऑटो बाहेर काढलेला आहे, पण त्या स्टीमला अजून बी काय त्यांच्या त्या लोखंडेचा शोध लागलेला नाही.
नाव सांगा आपलं.
मी D P I Chandrasen Patole. प्रशासनाला आम्ही एवढीच विनंती करू, जे प्रशासन जे मान्य करतं, रस्ता बनवतं, वारंवार लोक रस्ता अडवणी करतात, रस्तामधून त्यांना ते पूल बनवा म्हणतात, लोकांना जीव गमवावा लागतो आणि ज्यांनी आंदोलन केलं त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. प्रशासनाने एवढी काळजी घ्यावा की हे लोकांचे जीवनहानी होऊ नये, एवढी फक्त प्रशासनाला आपली विनंती आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव धनंजय कोटुळे.
बरं, मागील काही दिवसापासून सततधार पाऊस पडत आहे आणि यामध्ये नदीला पूर आला, मोठं रुद्र रूप धारण केलं. यामध्ये असे दोन अपघात घडले, एक जणाचा खाली कांबळे यांचा मृत्यू झाला. तर याबद्दल आपण काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
नाही, नितीन कांबळे हे पाचशे मीटरवर सापडलेले आहेत, मृतदेह सापडला.
हां, लोखंडे.
पण हा नाही, नितीन कांबळे अंजनढव.
हां, ते ते सापडले, हां ते सापडले. हां,
हा, आणि हे इकडले जे आहे अनिल लोखंडे यांचा आणखी मृतदेह सापडलेला नाही.
बरं, काय शोध मोहीम चालू आहे या ठिकाणी?
शोध मोहीम चालू आहे. आता सध्या नगर परिषदचे लोक काही आलेले आहेत, धारूर नगर परिषद, त्याचं चालू आहे, शोध चालू आहे आणि काही यश नाही आलेलं.
बरं, या ठिकाणी अंजनगावचे नितीन कांबळे हे किल्ले धारूरमधील एक प्रतिष्ठित व्यापारी होते. अवघ्या बेचाळीस वय त्यांचं होतं आणि यामध्ये त्यांचं शोध मोहीम सुरू असताना या ठिकाणी त्यांचा मृतदेह आढळून आला. तर या ठिकाणी जे लोखंडे आहेत त्यांचा अद्यापही शोध या ठिकाणी लागलेला नाही. त्यांचं या ठिकाणी शोधकार्य बीडचे विशेष पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे.
सर, आपलं परिचय, नाव.
मी किशोर भगवान जाधव, अग्निशमन अधिकारी.
काही शोध रात्रीपासून शोध मोहीम सुरू केली आहे, कशा पद्धतीने किती तास हे शोध मोहीम अं, रात्रीपासून किती वेळ झाला आहे आणि काय सांगाल याबद्दल, आज कशा प्रकारे शोध मोहीम केली?
हम्म. तर अ, रात्री सुमारे तीनच्या आसपास काहीतरी समजलं की अशी अशी व्यक्ती अ, बुडालेत वगैरे किंवा कार क्रॉस करताना वाहून गेलेत पाण्यामध्ये, प्रेशरमध्ये.
हम्म. हां हां.
आणि नंतर अ, अजून एक तासानंतर की समजलं की रिक्षासुद्धा वाहून गेली.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये एक व्यक्ती होती लोखंडी नावाची आणि कारमध्ये लो काळे म्हणून होतं एक व्यक्ती, तर ती व्यक्ती सापडली आपल्याला, काळीवाली आणि हा, कांबळे कांबळे हं?
हम्म. हम्म. हो. हम्म. कांबळे. त्यांचा पण तुम्ही शोध घेतला का कांबळे?
नाही, आपण आलतो पण ती बॉडी बाहेर आली समजा त्याच्यामध्ये.
हां हां हां.
तर ते हां हो, लोखंडेचा शोध चालू आहे.
लोखंड्यांचा शोध चालू आहे. हम्म.
तरी पण अ, पाच किलोमीटरचा आपण एरिया कव्हर केलाय झाडीझुडीमध्ये, तर अ, अजून पण चालूच आहे शोधकार्य.
हम्म.
ओके.
नाही नाही अच्छा, कोण आलं नाही. शोधायला कुठे लोक शोधकार्य कुठून करायला गेले?
हम्म?
खाली गेले का?
तिकडे गेले, हसनाबादकडे गेले.
कुठून गेले?
हो.
जायला काय होतं त्यांना?
ती पायी पायी गेले इथे, कडी कडीने बघत गेले ती.
हां.